न करू शकतो. दुधीला खर्च कमी आहे. दहा गुंठ दुधी करा, मंडप चांगलं करा, दहा गुंठ दुधी करा, एकदम कमी खर्च आहे. किंवा तारकाठी पण भांडवल नाही आहे, हा ह्याच्यावर काकडी करा पसरून, त्यात सुद्धा काकडी पण कमी दिवसात पीक येणार आहे. अशा
अ, तर शेतकरी मित्रांनो, अ, आता आम्ही जे काही सांगत होतो की बाबा ज्या वेळेला आपल्याकडे भांडवल कमी असतं, इन्व्हेस्टमेंट कमी असते, तारकाठीचं नसतं मॅनेजमेंट, पण एक चांगलं सोपं पीक ज्यामधनं चांगलं उत्पादन निघेल, मार्केटला थोडाफार त्याचा रेट चांगला असेल आणि कमी कालावधीमध्ये मिळणारं पीक बघायला गेलं तर आपण काकडी करू शकतो. काकडीचं पीक बऱ्याच ठिकाणी तारकाठीवर केलं जातं, पण तुम्ही आता इथं बघू शकता Borgave Technology दिव्य सोना व्हरायटी आहे जी अतिशय चांगली आहे. अ, व्हायरसला रेजिस्टन्स चांगले आहे, सेटिंग चांगले मिळतात, हिरवा कलर आहे, देशी काकडीची टेस्ट आहे ह्याला. तर ही काकडी विदाऊट तारकाठी केलेला आहे. जवळपास इथं चार एकरचा प्लॉट आहे आणि चार एकरमधनं निघणारा माल हा अतिशय सुंदर प्रकारे निघत आहे. क्वालिटी खूप चांगली आहे, आज मार्केटला चांगला रेटसुद्धा त्याला मिळत आहे. तर अशा प्रकारे सुरुवातीचं मॅनेजमेंट आपण करू शकतो जिथं तारकाठी नाही आहे आणि जिथं भांडवल कमी आहे, तर तुम्ही असं बेडवर पसरून सुद्धा करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे आता इथं आलेलं आहे, बघू शकता की ट्रॉली ट्रॉली भरून इथं काकडी निघत आहे आणि मार्केटला सुद्धा आता उन्हाळा असल्यामुळे डिमांड त्याची खूप चांगली आहे. आमचे दिव्यकुमार सर याचं मॅनेजमेंट.